नमस्कार, मी जार सूरज गायकवाड, तुम्हा सगळ्यांचं परत एकदा आपल्या युट्यूब चॅनल Farmingo Crop Care वरती खूप स्वागत. द्राक्ष बागायतदार बंधूंनो किंवा महाराष्ट्रातील जे काही उत्पादन घेणारे शेतकरी आहेत, यामध्ये दोडका, कारली, कलिंगड, खरबूज, टोमॅटो, जे काही पीक, ऊस असेल, ऊस महत्वाचं. मित्रांनो, आजच्या विषयामध्ये आपण एक विषय घेऊन आलेलो आहोत, तो विषय म्हणजे सेंद्रिय कर्ब. तुमच्या भाषेमध्ये गावरान खत, शेणखत किंवा ह्युमस हे आहे. हा सेंद्रिय कर्ब अतिशय महत्वाचा का ठरतो, याचं महत्व आपल्या शेतीमध्ये काय आहे किंवा याच्यामुळे होतं काय किंवा याचे फायदे आपल्याला काय आहेत, ह्या सर्व गोष्टी आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. हा व्हिडिओ तुम्ही स्किप करू नका, कारण की तुम्ही जर शेती करताय आणि शेतीमध्ये सतराशे साठ औषधं, सतराशे साठ फवारण्या, सतराशे साठ खतं मार्केटमध्ये रोज निघतायत, तुम्हाला वेड्यात काढलं जातंय. अमकी ग्रेड निघाली, तमकी तमकी ग्रेड निघाली, आमची ग्रेड असं काम करते, आमची ग्रेड तसं काम करते, आमच्या ग्रेडमध्ये या या प्रकारचं वॉटर सोल्युबल सोल्युबल आहे, हे शून्य मिनिटामध्ये शून्य सेकंदामध्ये विरघळतं, एवढ्यापर्यंत तुम्हाला वेड्यात काढलं जातं आणि शेतकरी देखील वेड्यात निघतात. तर हा जो कंपन्यांचा भोंगळा कारभार आहे, जो की हे बरेच ग्रेड विविध नावाने ग्रेड निघते, आज दहा वीस वीस आहे, उद्या वीस वीस तीस, असं काही म्हणजे त्यात आता राहिलेलं नाही काय निघेल. आज मार्केटमध्ये झिरो साठ वीस आहे, उद्या झिरो पन्नास सत्तर असं काहीतरी वेगळंच निघेल. असे एक प्रकारची मार्केटमधून जी खतं आहेत ही तुम्हाला विकली जात आहेत. ती का विकली जात आहेत, तर तुमच्या जमिनीचा जो सेंद्रिय कर्ब आहे तो अतिशय खालावलेला आहे. तुमचा सी एन रेशो आहे, ज्याला आपण कार्बन नायट्रोजन रेशो किंवा कर्बनत्र गुणोत्तर असं म्हणतो, तो रेशो देखील असंतुलित झालेला आहे. त्यामुळे तुम्हाला तुमच्या जमिनीला हे घेतल्याशिवाय, हे सलाईन लावल्याशिवाय भागत नाही किंवा जमत नाही, किंवा तुम्ही त्या सलाईनची सवय, जसे की एखाद्या पेशंटला रोजच्या रोज स्टेरॉइडचं इंजेक्शन असतं काही कारणाने, तसं आपल्या जमिनीला आपण एक स्टेरॉइडवरती किंवा एक सलाईनवरती ठेवत आहोत का, हे स्वतःला आधी विचारा. आणि सगळ्यात पहिल्यांदा जे काही शेतकरी आहेत, द्राक्ष उत्पादक, कलिंगड उत्पादक, ऊस उत्पादक आहेत, आता फॉर एक्झाम्पल आपण तीन घेऊया. द्राक्ष उत्पादकांनी ज्यावेळेस तुम्ही बैठकीमध्ये बसता आणि अगद एकदम अभिमानाने गर्वाने सांगता की मी यावर्षी पंधरा टन द्राक्ष फक्त आठशे द्राक्ष बुडांना काढली, मी यावर्षी आठशे झाडांना एक हजार म्हणजे साधारण आठशे झाडांना एक म्हणजे एक हजार झाडांना सॉरी एक हजार झाडांना पंधरा टन द्राक्ष काढली, किंवा कलिंगड उत्पादक सांगतात वीस टन कलिंगड काढले, पंचवीस टन कलिंगड काढले, ऊस उत्पादक सांगतात शंभर टन एवढा मी ऊस काढला किंवा सत्तर ऐंशी टन मी ऊस काढला. हे गर्वाने सांगायची सारखी गोष्ट आहे, बिलकुलच आहे, यामध्ये दुमत नाही. पण हे सांगत असताना कधीतरी तुम्ही स्वतःला विचारा, मी जमिनीतनं एवढे टन उत्पादन काढलंय परंतु जमिनीला त्या बदल्यात काही दिलंय का, किंवा तेवढ्याच्या निम्म तरी दिलंय का? हा प्रश्न आपण स्वतःला विचारणं अतिशय गरजेचं आहे. मित्रांनो, जर तुम्ही एवढं मोठं टनेज उत्पन्न काढता, तेवढं जमिनीतनं काहीतरी वेस्ट गेलंय, जमिनीतनं संपलंय ते, मग ते जमिनीतनं वजन निघालंय त्याच्या निम्म तरी जमिनीला आपण देणं अतिशय महत्त्वाचं आहे. आणि ते आपण मार्केटमध्ये कॅन्ड किंवा कुठल्या तरी नवीन ग्रेड, पंचवीस किलोची बॅग, पन्नास किलोची बॅग याच्याने या जमिनीची भूक ती कव्हर होत नाही. हे फक्त तुम्हाला वरच्यावर स्टेरॉइड सारखं आणि सलाईन सारखं काम करेल. त्यासाठी तुम्हाला पायात पायाभूत उपाय करावे लागतील, पाया मजबूत करून घ्यावा लागेल तुमच्या जमिनीचा आणि त्या अनुषंगाने तुम्हाला काम करायचं आहे. तर महत्त्वाचा विषय म्हणजे सेंद्रिय कर्ब. हा सेंद्रिय कर्ब आपल्याला का आपल्या जमिनीमध्ये पाहिजे, हा पहिल्यांदा प्रश्नाचं उत्तर आपण पाहूया. जे की आपल्या जमिनीमध्ये विघटन करणारे जीवाणू आहेत, याच्यामध्ये बरेच जीवाणू आहेत, जे की आता यामध्ये सुरुवातीला आपण रायझोबियम असेल, ॲझोटोबॅक्टर असेल, त्याचबरोबर आपलं P S B, K S B हे जे काही आपण आता ड्रिपद्वारे देतोय हे देखील आपल्या जमिनीमध्ये ऑलरेडी आहेत. अशी जी काही विघटनात्मक जीवाणू आहेत किंवा अनेक अन्नद्रव्यांचं ते संतुलन व्यवस्थित ठेवतात असे जीवाणू आहेत, हे जीवाणू वाढवण्यासाठी आपला सेंद्रिय कर्ब हा खूप महत्त्वाचा ठरतो. त्यानंतर दुसरी त्या दुसरा त्याचा फायदा म्हणजे जे की आपली सोळा अन्नद्रव्ये आहेत, याच्यामध्ये एन पी के, त्याचबरोबर दुय्यम अन्नद्रव्ये आणि सूक्ष्म अन्नद्रव्ये, ही जी काही सोळा अन्नद्रव्यांचं संतुलन व्यवस्थित ठेवण्याचं काम जर कोण करत असेल तर ते सेंद्रिय कर्ब करतं. आज रोजी महाराष्ट्रातल्या जमिनीचा सेंद्रिय कर्ब हा शून्य पॉईंट सहा टक्क्याच्याही खाली गेलेला आहे, साठ टक्क्याच्या सॉरी शून्य पॉईंट साठ टक्क्याच्या देखील खूपच खाली गेलेला आहे. ही लाजिरवाणी गोष्ट आपल्यासाठी आहे. ही जमीन क्षारपड, चोपण किंवा ह्या जमिनीचं वाळवंट व्हायला वेळ लागणार नाही जर हे असंच चालू राहिलं तर. आणि आज आपण जनावरं देखील आपली कमी झालीत, त्यामुळे शेणखत देखील आपल्याला विकत घेऊन टाकावा लागतोय, परंतु ते देखील करायची गरज नाही. जर जमिनीवरचं तण आपण जमिनीमध्ये काढलं, त्यामधला जो वेस्ट जाणारा पालापाचोळा आहे, द्राक्ष बागायतदारांनी ज्या काड्या छाटणीनंतर आपण बाहेर काढून टाकतो, जाळून टाकतो, त्या न काढता बेडलाच लावून दिल्या पाहिजेत. जमिनीत द्राक्ष बागेतलं गवत तणनाशकांचा अतिरिक्त वापर न करता त्या ठिकाणी क्रशरच्या साहाय्याने म्हणजे कटरच्या साहाय्याने, ग्रास कटरच्या साहाय्याने कट करून आपण ते बेडला लावून द्यायचं काम आपल्याला करायचं आहे. कारण की गवतामधला जो सी एन रेशो असतो, तणामधला जो सी एन रेशो असतो तो अतिशय सर्व याच्यामध्ये जास्त असतो, त्यामुळे तण आपण चांगल्या स्वरूपाचं त्या ठिकाणी गाडण्याचं काम आपण केलं पाहिजे. त्याचबरोबर ताग द्यायच्या यासारखी काही गोष्टी जर आपल्याला करता आली शक्य तर ती कराच. या काही गोष्टी आहेत, ह्या काळजी आपण त्याची घेणं गरजेचं आहे. आज महाराष्ट्रातल्या जमिनीचा जो सी एन रेशो आहे तो शून्य पॉईंट सात टक्क्याच्या खाली गेला हे मी तर सांगितलंच, परंतु हा पाहिजे किती, तर आपल्याला किमान शून्य पॉईंट साठ ते एक टक्का एवढ्यापर्यंत तरी आपला हा कर्ब आपल्या जमिनीचा असणं आवश्यक आहे. जर त्याच्या खाली गेला असेल तर तुम्ही कुठेतरी चूक करत आहात किंवा अतिरिक्त आपल्याला खतं पुढे द्यावे लागतील, तुमची जमीन पिकणार नाही. दोन तीन वर्षानंतर जर तुम्ही त्यावरती सी एन कर्बावरती जर काम करायला लागलात तर त्याचे रिझल्ट तुम्हाला दोन वर्षाने तीन वर्षाने नक्कीच भेटतील. त्यासाठी म्हणून शेतकरी बंधूंनो, ज्या काही गोष्टी आपल्याला कुजवणं आपल्या शेतीमध्ये शक्य आहे त्या कुजवण्याचा आपण भरपूर प्रयत्न करावा आणि त्या अनुषंगाने आपला सेंद्रिय कर्ब वाढवण्यावरती लक्ष द्यावं. आता हा सेंद्रिय कर्ब म्हणजे आपल्या जमिनीचा आत्माच आहे जणू, जेणेकरून हे मी सांगितल्याप्रमाणे हे अन्नद्रव्य ह्या त्या काही गोष्टी तर झाल्याच, परंतु याच्याने तुमच्या खिशावरचा जो लोड आहे तो अतिशय कमी होणार आहे. मार्केटमध्ये के एस के मध्ये जाता त्यावेळेस बसल्या बसल्या द्राक्ष बागेमध्ये सिम्पटम्स तुम्हाला डोळ्यासमोर तुमच्या दिसतात. पिवळेपणा असेल, पाण्याची वाटी होणं असेल, ह्या काही गोष्टी तुम्हाला द्राक्ष बागेतल्या असतील, कलिंगडातल्या असतील, ऊसातल्या असतील, ऊसाच्या पानाचा आकार हा रुंदावणं म्हणजे अरुंद होणं, कमी होणं, या काही गोष्टी किंवा त्या ठिकाणी आपल्या जमिनीचा विगर हा खालावणं म्हणजे आपल्या पिकातला विगर देखील कमी होणं, म्हणजे पिकाची झपाट्याने होणारी वाढ ही आपल्याला होताना दिसत नाही. त्यासाठी आपण खत टाकलं तरच आपल्याला तात्पुरतं त्याचं समाधान मिळतं. तर ह्या सेंद्रिय कर्बाचं जर प्रमाण आपण वाढवलं तर आपल्या खिशाला नक्कीच त्या ठिकाणी बचत होईल, आपले पैसे वाचतील. कारण की सेंद्रिय कर्ब वाढवल्यामुळे मार्केटमधून ज्या ग्रेड आहेत तुम्हाला जास्त आणाव्या लागणार नाहीत. एक दोन पोते जरी तुम्ही आणली त्याचे रिझल्ट तुम्हाला चांगले मिळतील. मित्रांनो, मी असं म्हणत नाही आहे की डी ए पी वापरू नका, युरिया वापरू नका, एस एस पी वापरू नका किंवा ज्या वॉटर सोल्युबलच्या ग्रेड वापरू नका, असं अजिबात मी म्हणत नाही आहे. परंतु ही जर आज तुम्ही झिरो बावन्न चौतीसच्या द्राक्ष बागेला दोन ते तीन बॅग वापरत असाल तर हे सेंद्रिय कर्बाचं प्रमाण वाढवल्यानंतर तुम्हाला एक बॅगेवरती तुमचा त्या ठिकाणी फायदा होईल. आज रोजी झिरो बावन्न चौतीस खताची किंमत ही चार हजार रुपये पंचवीस किलो एवढ्यापर्यंत आहे. चार आणि चार आठ हजार रुपये, दोन बॅगा कमी झाल्या तर आठ हजार रुपये तुमचे इथे कमी होतात. हे फक्त एका खतासाठी झालं. तर झिरो झिरो तेवीस हे दोन हजाराची बॅग, याच्या दोन बॅग वाचल्या तर तिथे तुमचे चार हजार वाचले. झिरो झिरो पन्नास साधारण पंचवीसशे रुपयाला आपल्याला भेटतं, त्याच्या दोन बॅगा वाचल्या तर त्याचे पाच हजार रुपये वाचले. अशा प्रकारचा जर विचार करून तुम्ही तुमचा खर्च कमी करण्यावरती जर फोकस करायचा असेल तुम्हाला तर सगळ्यात महत्त्वाचं आपल्या जमिनीचं आरोग्य सुधारावायचं आहे. सर्वात पहिल्यांदा काय काम करायचं असेल हा व्हिडिओ पाहून तर तुम्ही माती परीक्षण अहवाल करून घ्या. माती परीक्षण अहवालामध्ये सगळ्यात महत्त्वाचं, बाकीचं राहू द्या, जे सोळा अन्नद्रव्य आहेत, घटक आहेत, हे जाऊ द्या बाजूला, परंतु सगळ्यात पहिल्यांदा तुमचा कर्ब काय आहे जमिनीचा किंवा सी एन रेशो कसा आहे. आता सी एन रेशो किती पाहिजे तर सी एन रेशो हा आपला दहा एक, सी एन कार्बन दहा एन एक अशा स्वरूपाचा आपला सी एन पाहिजे किंवा बारा एक. हा सी एन आपला अतिशय खालावलेला आहे किंवा असंतुलित झालेला आहे. हा सी एन जर योग्य असेल तर अतिशय आपटेकचं चांगल्या स्वरूपाचं काम इतर अन्नद्रव्यांचं व्यवस्थित होतं. दहा एक सी एन रेशो आहे का आपल्या जमिनीचा हे आपल्या माती परीक्षण अहवालामध्ये आपण पहा. माती परीक्षण अहवाल पाहून आपल्याला सोपी पुढची कामं करणं जाईल. त्यासाठी म्हणून पहिल्यांदा द्राक्ष बागायतदार जर असाल तर सगळ्यात पहिल्यांदा प्रुनिंग आपली द्राक्षाची काढणी झाल्यानंतर वीस ते तीस दिवसानंतर, महिन्यानंतर अक्षरशः बेडवरचीच माती न घेता चार ठिकाणची ते पाच ठिकाणची व्ही आकाराचे व्ही शेपचे खड्डे घेऊन पहिल्यांदा आपण माती घ्या, कोरडी माती घ्या आणि त्या मातीचा माती परीक्षणाचा अहवाल तुम्हाला काही समजत नसेल तर आमच्या व्हॉट्सअपला तुम्ही टाका. तुम्हाला फ्री ऑफ कॉस्टमध्ये one page P D F काय सुधारणा करायच्या आहेत ते आम्ही फ्री ऑफ कॉस्टमध्ये पाठवू, परंतु हे तुम्ही कराच. तर द्राक्ष बागायतदार बंधूंनो, हा आजचा सी एन रेशो किंवा कर्ब वाढवण्यावरचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल आणि आवडला असेल तर इतर शेतकऱ्यांनी आपल्या जमिनीचा C M C N ratio चांगला करावा, कर्ब गुणोत्तर चांगलं ठेवावं किंवा कार्बन आपल्या जमिनीचा वाढवावा, ह्युमस आपल्या जमिनीचा वाढवावा असं जर तुम्हाला वाटत असेल तर आपल्या महाराष्ट्रातील जमीन आपण वाचवली असं समजा, कारण की आपल्या जमिनीचं वाळवंटीकरण होण्यापासून आपण वाचू असं समजा. म्हणून आजच्या ह्या व्हिडिओची लिंक एक जाणीव म्हणून आपण इतर जणांना शेअर करा. आणि बरेच जण आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला कंजूशी करत असतात, तसं न करता सबस्क्राईब करायला काही एक रुपये घेणार नाही आम्ही तुमच्याकडून, त्यासाठी म्हणून आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, इतर जणांना आपल्या चॅनलची लिंक पाठवा. याचबरोबर आपण टेक्निकल विषयांवरती देखील आता चर्चा करणार आहोत प्रत्येक पिकाबाबतच्या, त्यासाठी म्हणून आपलं चॅनल भविष्यामध्ये उंच भरारी घेणार आहे असं मला वाटतंय, कारण की तुमचा जो प्रतिसाद सध्या शेड्यूलच्या रूपाने येतोय तो देखील अप्रतिम आहे. जर कोण्या द्राक्ष बागायतदारांना एप्रिल छाटणीचं शेड्यूल पाहिजे असेल, नऊशे नव्याण्णव रुपयाचं अतिशय उत्कृष्ट ज्याची भयंकर आम्हाला डिमांड होत आहे, ह्या शेड्यूलच्या साठी संपर्क करा खाली दिलेल्या व्हॉट्सअप क्रमांकावरती किंवा फोन कॉल करून देखील आपण अतिरिक्त माहिती त्याची जाणून घेऊ शकता. तर आजचा हा व्हिडिओ आपण येथेच थांबूया, परत भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.